महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
अळकुटी महाविद्यालयात लोकनेते डॉक्टर बाळासाहेब विखे यांच्या स्मृतिदिनानिमित्त स्पर्धेचे आयोजन. पारनेर तालुक्यातील अळकुटी येथील कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय अळकुटी व सहकार महर्षी बाळासाहेब बाबर सार्वजनिक वाचनालय वडनेर बुद्रुक यांच्या संयुक्त विद्यमानाने लोकनेते डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या स्मृतिदिनानिमित्त राज्यस्तरीय महाविद्यालय निबंध व वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे यांच्या हस्ते विजय झालेल्या विद्यार्थ्यांचे सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. प्राचार्य डॉक्टर कुंदा मॅडम यांनी कार्यक्रमाची प्रास्ताविक सादर केली. विद्यालयामार्फत प्रमुख पाहुण्यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. शालिनीताई विखे यांनी आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. यामध्ये विद्यार्थ्यांची भाषणेही झाली व राज्यस्तरीय निबंध स्पर्धेत प्रथम क्रमांक नवघणे विशाखा, द्वितीय क्रमांक टाकळकर समृद्धी, तृतीय क्रमांक शेख मुस्कान व उत्तेजनार्थ काळे श्रद्धा, गजरे सायली यांनी पटकावले. तर वक्तृत्व स्पर्धेत प्रथम क्रमांक गिधाड संध्या, द्वितीय क्रमांक पाडेकर दुर्गा, तृतीय क्रमांक घाटपांडे साईराज, उत्तेजनार्थ कोल्हे उत्कर्षा व वनारे अनिकेत यांनी पारितोषिक पटकावले. सूत्रसंचालन प्राध्यापक स्वाती फापाळे व विशाल रोकडे यांनी केले, तर आभार प्राध्यापिका पूजा वैरागर यांनी मानले. यावेळी पंचायत समिती सदस्य दिनेश बाबर, जिल्हा परिषद माजी सदस्य पुष्पाताई वराळ, भाऊसाहेब डेरे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. यावेळी विद्यालयातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, सर्व विद्यार्थी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन जाधव, शिवगर्जना न्यूज, पारनेर.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.